Solapur मध्ये अठ्ठावीस वर्षांनंतर गुलाब प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये अठरा रंगांचे पाचशे पेक्षा अधिक गुलाब हे पाहायला मिळत आहेत. गुलाब प्रदर्शन पाहण्यासाठी Solapur आतील महाविद्यालयीन तरुण आणि तरुणी सुद्धा गर्दी करतायत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी, पाहूयात.
Solapur आत एक अनोखं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय, ते म्हणजे गुलाब प्रेमींसाठी गुलाबाचं प्रदर्शन. Solapur शहरातील एका मंगल कार्यालयामध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास पाचशे पेक्षा अधिक गुलाबाच्या प्रजाती या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत.
आणि जवळजवळ अठ्ठावीस ते तीस वर्षांनी, यापूर्वी अठ्ठावीस वर्षापूर्वी भरवलं गेलं होतं, पण तेव्हा कॅक्टस आणि गुलाब असं दोन प्रकारचं प्रदर्शन भरवलेलं होतं. पण आत्ता आम्ही फक्त आणि फक्त गुलाबाचं प्रदर्शन भरवलेलं आहे. जवळजवळ एक चारशेपर्यंतच्या व्हरायटीज तर आत्ता तुम्हाला दिसतील. विविध रंगाची, विविध कलरची अशी फुलं इथं आहेत.
कॅमेरामॅन विजय आवटेसह अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, Solapur.
Zee चोवीस तास.